नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत खव्याची पोळी ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आधी अर्थातच खवा आपण भाजून घेणार आहे, पण ते सारण करण्यापूर्वी आधी आपण कणिक मळून ठेवूया त्याची. म्हणजे काय की त्याच्यात आपण रवा घालणार आहे, मैदा घालणार आहे आणि तो रवा भिजायला थोडासा वेळ लागणार आहे, त्यामुळे अर्धा तास आपल्याला रेस्ट करायचं आहे. तर त्याच्यासाठी आधी आपण त्याची कणिक मळून घेऊया. त्याच्यासाठी एक कप मैदा
मैदा घेतलाय,
आणि एक कप बारीक रवा घ्यायचा,
त्याच्यामध्ये आपण एक टीस्पून मीठ घालतोय.
दोन टेबलस्पून तेल घालूया आणि छान आधी हाताने सगळं हे मिक्स करून घेऊया आणि मग पाणी घालत घालत भिजवूया आपण.
हे छान सगळं अगदी लावून घेतलंय, त्याचा अगदी असा मुटका होतोय. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया आणि मळून घेऊया.
आपण एक कप पाणी घेतलंय आणि जसं आता लागेल तसं बघूया आपण एक्झॅक्ट किती लागतंय ते. ही कणिक पण थोडीशी घट्टसर असते, म्हणजे पुरणाच्या पोळीची पातळ असते, गुळाच्या पोळीची थोडी घट्ट असते, तशीच ही पुऱ्यांसारखी म्हणजे थोडक्यात आपण
हो, थोडक्यात हो. आपण असा छान अगदी असा थोडासा घट्टच आहे असा गोळा हा मळून घेतलाय. तर आपल्याला ह्याला साधारण आपण पाऊण कप पाणी घेतलेलं, पण अर्धा कप आणि थोडंसं एखादा टेबलस्पून लागलेला आहे. त्याच्यामध्ये एकदम परफेक्ट त्याचं झालेलं आहे गोळा. तर आता आपण थोडंसं याला तेलाचा हात लावूया आणि ठेवूया. एक अर्धा तास तरी आपण त्याला रेस्ट करायला ठेवूयात, कारण काय तर आपला रवा आहे त्याच्यामध्ये तो छान फुलायला हवा तो. आणि आता आपण झाकण ठेवून याला अर्धा तास रेस्ट करूया.
तर आता आपण सारण करून घेऊया. त्याच्यासाठी गॅस पण चालू केलाय, पॅन ठेवलाय त्याच्यामध्ये आणि आपण खव्याच्या पोळ्या करतोय, तर त्यामुळं खवा आपण भाजून घेणार आहे. एक कप खवा घेतलाय
आणि आपण खवा कोरडाच भाजतोय, तूप वगैरे काही घालत नाहीये त्याच्यामध्ये. आपण भाजताना खवा नेहमी बारीक अगदी गॅसवरती भाजायचा आहे, कारण लगेच लागला जातो तो, कारण ऑलरेडी थोडा भाजलेला असतो. त्यामुळे अगदी बारीक गॅसवर आपण एक दोन मिनटं भाजून घेऊया.
आणि आता खवा भाजतोय तोपर्यंत त्याच्यावरून एक सुचलं की आता हा आपण पारंपरिक पद्धतीनं खव्याच्या पोळ्या करतोय, पण ह्याच्यामध्ये सुद्धा झटपट होणाऱ्या पण खव्याच्या पोळ्या करता येतात. तर त्या आपण पेढ्यांपासून करणार आहे. तर त्या जर तुम्हाला बघायला आवडणार असतील तर आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा, आपण त्याचा पण नक्की व्हिडिओ बनवूया. म्हणजे थोडासा चटचटायला लागला आता, थोडासा
हो, चटचटायला लागले अगदी अगदी दोनच मिनटं आपण भाजलाय, कारण ऑलरेडी तसा खवा भाजलेलाच असतो.
भाजलेलाच असतो आणि त्याला तूप पण छान सुटायला लागलंय.
हो हो, सुटलेला. हो,
आणि आपण नॉनस्टिकमध्ये गेले घेतल्यामुळे काय झालंय की ते जे काही मिश्रण आहे ते तूप असं सगळं सुटायला लागलंय त्या ह्याच्यापासून, कढईपासून. तर या स्टेजला आपण आता गॅस बंद करूया.
गॅस बंद करूया.
फक्त असा हा थोडासा पातळ झालेला आहे.
थोड्या वेळाने गार जसा होईल तसा तो थोडासा घट्ट होतो
तर आता आपण हे अर्धा तास जवळपास याला थंड व्हायला लागणार आहे. तर आपण हा आपण पिठी साखर घालतोय.
आणि मग त्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालूया
तीन मिनटं बारीक गॅसवरती त्याला गरम करून घेतलेला होता, खवा भाजून घेतलेला होता. तर आता ते पंधरा मिनटं आपण थंड करायला ठेवलेला. तर असा छान याचा आता गोळा होतोय. तर इतपत हा गोळा व्हायला पाहिजे. याच्यापेक्षा पुढं गेला तर मग परत तो कडकडे जातो. त्यामुळं हां हां कोरडं कोरडं पडतं.
आणि असं एकदम कोरडं कोरडं होतं.
तर कधी तुमचं कोरडं पडलंच तर थोडंसं दूध घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे मग परत तो होतो. पण त्याच्या अगोदरच आपण कमीच भाजून घ्यायचा. तर आपण तीन मिनटं साधारण भाजलेला होता.
आणि आता छान थंड पण झालाय.
हो, थंड पण झालेला आहे. तर
तर आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये काय करूया की थोडं बाइंडिंगसाठी भाजलेलं एक टेबलस्पून डाळीचं पीठ घालूया. त्याच्यामुळे काय होतं, त्याला एकतर खमंग पण होतं, कारण आपण हे डाळीचं पीठ छान खमंग भाजलेलं आहे आणि कोरडंच भाजलेलं आहे, कारण तुप तूप तर ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे.
हो, सुटलेला आहे.
त्यामुळे एक टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलंय, वेलदोड्याची पूड घालूया आणि साखर घालूया.
आपण साखर दीड कप पिठी साखर घेतली आहे.
म्हणजे एक कपाला दीड कप पिठी साखर आणि कमी जास्त प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे.
कप पिठी साखर. थोडंसं कमी हवं असेल तर घालू शकता. आता हे स हां आपण मिश्रण एक हातानेच आपण करून घेऊया हे सगळं.
सगळं आता हे छान मिश्रण. इथे साखरेच्या ऐवजी गुळाची पावडर मिळते आजकाल, तर ती घातली तरीसुद्धा चालण्यासारखं आहे.
हो,
खव्याला जे काही तूप सुटलेलं असतं तर त्याच्यामध्ये हा गोळा इतका मस्त असा तयार होतो.
पुरणासारखाच होतो तो, अगदी पुरणाच्या ह्याच्यासारखा.
हां
आणि आपला पाव कप आपण एक कप घेतलाय खवा, पण तो पावशर आहे, म्हणजे वजनी मापामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तो पावशर आहे.
हो,
आपला छान असा हा गोळा हो मस्त एकजीव तयार झालेला आहे.
मस्त एकजीव गोळा तयार झालेला आहे.
बघू शकता तुम्ही, अगदी सॉफ्ट आहे.
तर आता आपला सारण तयार करून झालेलं आहे. तर आता आपण आपली कणिक पण मळलेली आहे, आता पोळ्याच करायला घेऊया. आता आपण पोळ्या लाटायला घेणार आहे. गॅसवर आपण तवा पण बारीक गॅसवर ठेवलेला आहे आणि मग अशी कणिक आपण भिजवून ठेवली ती ती फक्त काय करूया, एकदा थोडीशी पुन्हा एकदा एकसारखी करून घेऊया.
हो,
आणि ह्यातला जो काही रवा होता आपण बारीक रवा घातलेला तो छान असा फुलून आलाय आणि पाणी पण आपलं अगदी व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे ह्याला कदाचित जर फुगला असता तर आणि थोडीशी घट्ट झाली असती तर पाण्याचा हात लावायला लागला असता, पण ह्याला काहीच नाही, अगदी जशी आपल्याला हवी आहे तशी ही कणिक झालेली आहे.
साधारण आपल्याला अर्धा कप आणि एक एखादा टेबलस्पून पाणी लागलेलं आहे त्याला.
पाणी लागलेलं आहे. आणि आता साधारण
आणि थोडंसं ते कसं होतं, आणि भरून जेव्हा आपण घेतो तेव्हा थोडंसं कमी जास्त होऊ शकतं.
हां होऊ शकतं. आता ह्या साधारण आपण याचे तुम्हाला पोळ्या किती मोठ्या करायच्या आहेत, कितल्या साईजच्या करायच्या आहेत त्याच्याप्रमाणे गोळे करून घेऊया सगळ्याचे. तर आता ह्या पद्धतीने आपण गोळा करून घेतलेला आहे आणि हे लाटताना मात्र तांदळाच्या पिठीवरच लाटायचं. तर सुरुवातीला थोडासा गोळा तांदळाच्या पिठीमध्ये बुडवायचा आणि त्याचा अशी एक पारी बनवून घ्यायची.
त्याच्यामध्ये आपण जे काही सारण केलेलं आहे तो पण साधारण तेवढाच गोळा घ्यायचा. अशा या साईजचा घेतलेला आहे तो व्यवस्थित घालायचा आणि हे सगळं <clears throat>
सारण मात्र पूर्ण थंड व्हायला हवं आहे. जर तुम्ही गरम सारणमध्ये जर खव्यामध्ये साखर घातली तर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे पूर्ण सारण थंड करून घ्यायचं अगोदर खवा आणि मग साखर घालायची त्याच्यामध्ये.
एका हाताने सगळं सारण असं आत ढकलायचं आणि ह्याचं व्यवस्थित असं सगळं आणि इथे फोल्ड करायचा आणि जी फोल्ड केलेली बाजू आहे ती खाली हे करायची, खालच्या बाजूला घ्यायची आणि आता लाटायची व्यवस्थित. थोडीशी पिठी घ्यायची. छान सगळा खवा जो आहे तो अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित गेलेला आहे.
म्हणजे एकूण काय असतं की सारण आणि पीठ आपलं दोन्हीचं जे प्रमाण आहे की मऊ असण्याचं, ते दोन्ही एकसारखे असले की ते कडेपर्यंत जातं अगदी त्याचा खवा वगैरे. म्हणजे घट्ट कणिक झाली तर तो खवा मध्येच राहिला जातो, त्यामुळे दोन्हीचं अगदी टेक्स्चर एकसारखं हवं.
काठातून थोडंसं पातळ लाटून घ्यायचं. आपण या थिकनेसची अशी केलेली आहे आणि आपली ही लाटून झाली आहे. आता आपण भाजून घेऊया.
आपण बारीक गॅसवरती भाजतोय. पहिली टाकल्यानंतर खालची बाजू चांगली भाजल्याशिवाय तिला लगेच उलटायची नाहीये. आता छान याला बबल्स यायला लागले. त्या स्टेजला आपण थोडंसं तेल लावून घेऊया ह्याच बाजूनी. तर दुसऱ्या बाजूने पण आपण तेल लावून घेऊया, कारण तेल लावल्यामुळं खमंग भाजली जाते पोळी. तर आपली दोन्ही बाजूनी आपण छान तेल लावून खमंग भाजून घेतले पोळी आणि सारण अगदी कडापर्यंत गेलेलं आहे आणि एकसारखी भाजलेली आहे, बघू शकता. तर आता ह्या स्टेजला आपण हो कडक येते हो, तर हे काढून घेते.
आणि थंड झाली की थोडीशी कडक होते ती, त्यामुळे अगदी खरपूस अशी झाली आहे छान. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या पण पोळ्या करून घेऊया सगळ्या.
तर अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत आणि हे जे काही आपण प्रमाण घेतलं होतं त्याच्यामध्ये दहा पोळ्या आपल्या झाल्या आणि
सगळ्या आपल्या खरपूस पोळ्या सगळ्या तयार आहेत. तर गॅस बंद करते आणि सगळ्या अशा अगदी कडक बारीक गॅसवरती आपण सगळ्या भाजल्या, त्यामुळे अशा अगदी कडक आहेत त्या, कारण खव्याची पोळी ही थोडीशी कडकच असते.
आणि अजून थंड झाल्यानंतर आणि थोड्याशा हे होतील.
तर हो हो थंड झाल्यानंतर छान हां कडक होते.
तर आज आपण खव्याची पोळी ही रेसिपी बघितली, तुम्ही पण नक्की करून बघा. आम्हाला कॉमेंट्समध्ये नेहमी सांगत जा, म्हणजे आम्हालाही कळेल की तुमच्या खव्याच्या पोळ्या कशा झाल्या. आणि ही नक्की ट्राय करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.